श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला वापी येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ शैलजा दाडरे या ताईंचा अत्यंत दिव्य, अंगावर रोमांच उभे करणारा, स्वामी साक्षात्काराची प्रचिती देणारा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभूती देणारा एक अत्यंत अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपल्याला सर्व काही संपल्यासारखे वाटते, नेमके तेव्हाच स्वामी कसे आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्या आयुष्याची दिशा हे कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा अनुभव. भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्याच स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आज मनात खूप आनंद आहे, डोळ्यात अक्षरशः पाणी येत आहे, कारण इच्छा खूप होती की कधीतरी माझी स्वामी अनुभूती सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावी. आणि शेवटी आज आम्ही स्वामींचे दास या चॅनलमार्फत माझी ही अनुभूती, माझी ही प्रचिती सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचत आहे. खरंच पल्लवीताईंचे मी मनापासून आभार मानते. बऱ्याच वेळा मी बरेच अनुभव ऐकते, तितकी काहीशी मोठी सेवेकरी मी अजिबातच नाही. खूप जुनी किंवा असंख्य वर्षांपासून स्वामी सेवा करणारी देखील मी नाही. पण माझ्या आयुष्यात स्वामी आले आणि माझे संपूर्ण आयुष्य हे स्वामीमय झाले. लहानपणापासूनच नशिबात गरिबी होती. गरिबीमुळे असंख्य वेळा अपमान सहन करावा लागला. बऱ्याच वेळा मित्रमैत्रिणींकडून चिडवलं जायचं, कुठे गेल्यानंतर अपमानित व्हावं लागायचं. कारण एकच, गरिबी. लहानपणापासून नेहमीच वाटायचं की खूप गरिबी आणि ही खूप दरिद्री माझ्या आयुष्यातून नष्ट व्हावी आणि काहीतरी चमत्कार घडून माझ्या आयुष्यात थोडी का होईना पण श्रीमंती यावी. लहानपण असंच गेलं.
त्यानंतर वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी जेव्हा माझं लग्नाचं वय झालं, नेमकं त्याचवेळी माझे बाबा मला सोडून गेले. बाबांच्या जाण्याने आमचं संपूर्ण घर हे खचून गेले. घरात एकमेव असणारा कर्ता पुरुष निघून गेला. आता मी, आजी, आजोबा, माझे छोटे काका, आई आणि माझा भाऊ, इतका मोठा आमचा परिवार. आता काय करायचे हा मोठा प्रश्न होता. त्याचवेळी आमच्याच भागात असणाऱ्या एका प्लास्टिक कंपनीमध्ये मी आणि माझी आई दोघेही कामाला लागलो. त्या कंपनीत आम्ही चार हजार महिन्याने काम केलं. दोघींचे आठ हजार घरात यायचे. त्यात आजी आजारी असायची. घरातील इतका मोठा कुटुंबाचा प्रपंच त्या आठ हजारात आम्हाला सांभाळावा लागायचा. भाऊ शिकत होता. ज्या ठिकाणी आम्ही राहायचो ते भाड्याचं ठिकाण होतं, त्यामुळे भाडंही भरावं लागायचं. कसा तरी महिना लोटायचा आणि महिन्याअखेरीस काहीच उरत नसायचं. असेच दिवस चालले होते आणि त्याचवेळी मला एक स्थळ आलं. सगळ्यांनीच सांगितलं, मुलगी मोठी झाली आहे, लग्न करून टाक. शेवटी तो मुलगा आणि त्याच्या घरचे माझ्या घरी आले. चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. त्याला मी पसंत पडले आणि माझ्या घरच्यांनाही माझा नवरा हा जसा हवा तसा त्यांना मिळाला. त्यामुळे माझ्या घरच्यांनी क्षणात होकार दर्शवला. लग्न झालं. लग्नानंतर काही दिवस उत्तम गेले. मात्र लग्नाच्या तीन वर्षानंतर मी गरोदर राहिले. सातवा महिना होता आणि त्याचवेळी माझ्या आयुष्यात एक मोठे वादळ आले. माझ्या पतीला पॅरालिसिसचा अटॅक आला. त्यामुळे त्यांचे काम गेले. जिथे ते नोकरीला होते तिथून त्यांचे काम सुटले. त्यांचा एक हात आणि एक पाय काम करेनासा झाला. मी सातव्या महिन्याची गरोदर. आता मी तरी या कंडिशनमध्ये कुठे काम शोधायला जाणार होते? पण घरामध्ये पैशांची चणचण होती. पतीलाही पैसे लागत होते, कारण हॉस्पिटलला सतत त्याला न्यावे लागत होते. शिवाय डिलेवरी जवळ आली होती आणि त्यासाठीही सोबत काही पैसे असावेत म्हणून मी आमच्याच शेजारी पाजारी असणाऱ्या काही बिल्डिंग्समध्ये कामाला जाऊ लागले. धुणं, भांडी, पाणी हे सगळं काम मी करू लागले. प्रत्येकी घरातून मला दोन हजार रुपये मिळायचे. दिवसभर मी आठ घरं पूर्ण करायचे आणि त्यात जे काही पैसे मिळतील ते घरी आणून मी माझ्या पतीच्या हॉस्पिटलसाठी आणि घरात सामान भरून टाकायचे. त्यावेळी मी खूप टेन्शनमध्ये होते. फक्त डोळ्यात पाणी होते आणि मी सतत रडत असायचे. एके दिवशी मी आमच्याच शेजारी असणाऱ्या देसले काकूंकडे साफसफाई करण्यासाठी गेले होते.
जेव्हा मी त्यांच्या घरातील साफसफाई, धुनी भांडी केली तेव्हा त्यांनी मला माझ्या हातावरती एक बेसनाचा लाडू दिला. शिवाय त्यांनी मला एकशे एक रुपयेसुद्धा दिले. मी त्यांना म्हणाले की काकू, हा लाडू कसला आणि तुम्ही मला आज पैसे का दिले? तेव्हा त्यांनी मला सांगितले, आज माझ्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवार व्रताचं उद्यापन आहे. संध्याकाळी मी अकरा लहान मुलांना जेवायला बोलवलं आहे. त्याचबरोबर मी अकरा सवाष्णी देखील पूजणार आहे. तू माझ्या घरात आलेली आहेस, तू सवासीन आहेस, त्यामुळे आज तुला पैसे आणि तुला दान करण्याचा मला हक्क आहे. हा लाडू जो आहे हा स्वामींना नैवेद्य स्वरूप त्यांच्या मठात ठेवून मी ते घरी घेऊन आलेले आहे आणि सगळ्यांना हा प्रसाद मी वाटणार आहे. त्यानंतर ताई म्हणाल्या, तू संध्याकाळीसुद्धा जेवण करायला घरी ये. मी त्यांना सहज विचारले, ताई, श्री स्वामी समर्थ कोण? कारण मला स्वामींबद्दल काहीच माहिती नव्हते. तेव्हा त्यांनी देवघराच्या बाजूला असणारा सुंदर फोटो दाखवला आणि सांगितले, हे बघ, हे माझे स्वामी. त्यावेळेस त्या फोटोच्या वरती एक वाक्य लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य पहिल्यांदा मी तिथे वाचले आणि का कुणास ठाऊक पण मला खूप सामर्थ्य मिळाले. तोंडावर हसू आले आणि मनात काहीतरी आनंद वाटला. मी ते वाक्य जवळपास पंधरा वेळा वाचले आणि मी म्हटलं, असा कुठला देव असतो जो पाठीशी राहतो? मी त्यांच्याबद्दल त्या ताईंना काही प्रश्न विचारले, थोडी चौकशी केली. मग ताईंनी मला स्वामींबद्दल बरेच काही सांगितले. त्यांचेही आयुष्य शून्य होते, पण स्वामींनी आज त्यांचे आयुष्य कसे बदलवून टाकले हे सुद्धा त्या ताईंनी मला सांगितले. आणि मग माझ्याही मनात आलं, आपणही स्वामी सेवा सुरू करावी. मी ताईंना म्हटलं की ताई, तुम्ही कधी स्वामी मठात गेलात तर कृपा करून मला स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेऊन या, त्याचे जे काही पैसे असतील ते मी देईन. आणि त्या ताईंनी मला म्हटलं, अगं माझ्याकडे एक एक्स्ट्रा फोटो आहे. मागच्याच महिन्यात मी अक्कलकोटला गेले होते, तिथून मी सहा फोटो आणले होते कोण कोणाला देण्यासाठीच. तुला हवा असेल तर तू घेऊन जा. देसले काकू ह्या अत्यंत उत्तम होत्या, स्वभावाने छान होत्या, निर्मळ मनाच्या होत्या आणि प्रत्येकाला मदत करणाऱ्या होत्या. त्यांनी मला तो फोटो दिला आणि त्यांनी मला सांगितले, फक्त श्री स्वामी समर्थ हा जप कर, तारक मंत्र म्हण आणि जशी जमेल तशी स्वामींची पारायण कर. त्यांनी मला सारामृत ग्रंथसुद्धा दिला. मी घरी आले, स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून मी एका पाटावर ठेवला, समोर दिवा लावला, साखर ठेवली आणि तिथे बसून काकूंनी सांगितल्याप्रमाणे जप केला. आता स्वामीच माझे मायबाप होते, स्वामीच मला या दुःखातून बाहेर काढणारे होते.
असेच काही महिने निघून गेले. माझी डिलिव्हरी झाली. मला मुलगा झाला. खरं तर डिलिव्हरीच्या वेळेस असंख्य अडचणी आणि अडथळे होते. बाळाच्या मानेला वेढे होते. मात्र तरीही मी डिलिव्हरीच्या वेळी स्वामींचे नाव घेत असल्याने स्वामी कृपेने माझी डिलिव्हरी ही नॉर्मल झाली. मुलगा दीड वर्षाचा झाला. आता खर्च वाढला होता. माझे पती अजूनही काहीच करत नव्हते, कारण अजूनही त्यांना व्यवस्थित चालता किंवा हात फिरवता येत नव्हता. त्याचवेळी आमच्या भागात स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण होतं. माझी पारायणाला बसण्याची प्रचंड इच्छा होती, पण बाळाला कुठे ठेवायचं हा मोठा प्रश्न. मी माझ्या आईला फोन केला आणि तिला सांगितले, आठ दिवस तू फक्त माझ्या आणि माझ्या बाळासाठी माझ्याकडे राहायला ये. तिनेही माझी विनंती स्वीकारली आणि ती आली. बाळाला आई सांभाळायची, मी घरातलं सर्व आवरायची आणि स्वामी मठात पारायणाला जायची. स्वामींकडे एकच विनवणी होती की स्वामी, हे दिवस बदलवा, आयुष्यभर अजन्म तुमची सेवा करेन, पण माझ्या पतीला व्यवस्थित करा. तुम्हाला सांगते, पहिल्या दिवसापासून सात दिवस पारायणाचे उत्तम गेले. छान पारायण पार पडलं आणि त्या पारायणात साक्षात रूपी स्वामींनी हम गया नहीं जिंदा हैची प्रचिती दिली. माझा पती जो एका पायाने निकामी होता, या सात दिवसांमध्ये माझा पती पायाची हालचाल करू लागला. जो हात फिरत नव्हता तो हात तो फिरवू लागला. त्याच्या पंधराच दिवसांमध्ये माझे पती यांना आम्ही घेऊन मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी दोन महिने फिजिओथेरपी करायला सांगितली आणि त्याच्यानंतर रिस्पॉन्स बघून पुढची प्रक्रिया करू असेही त्यांनी सांगितले. खरं तर माझे पती पूर्णपणे हिंमत हारून बसले. मात्र जशी फिजिओथेरपी सुरू झाली, मी त्यांच्या कपाळाला स्वामींची विभूती लावत गेली आणि त्याच वेळात मी अकरा गुरुवारांचे व्रत धरले. दररोज मी स्वामी सारामृत वाचत असायचे. तीन वेळा फिजिओथेरपी झाली आणि तुम्हाला सांगते, माझे पती पाय हलवू लागले, स्वतःच्या पायाने ते चालू लागले, फिरू लागले. त्या एका महिन्यात खरंच स्वामी कृपा इतकी झाली की माझे पती हे हात आणि निकामी झालेला पाय दोनही गोष्टींनी व्यवस्थित झाले. पुढे अजून दीड महिना त्यांनी आराम केला. त्या दीड महिन्यानंतर ते काम शोधू लागले. आता त्यांना कुठे काम मिळणार हा मोठा प्रश्न. बऱ्याच वर्षांचा गॅप होता. हातातलं काम सुटलं होतं. आता काय करावं हा मोठा प्रश्न. शिवाय जड किंवा अवघडीची कामं त्यांना जमणारच नव्हती.
मी स्वामींकडे एकच मागणं मागत होती, माझ्या पतीची परिस्थिती सुधरवा, माझ्या पतीची प्रगती करा. खूप हाल झाले स्वामी, खूप परीक्षा दिल्या, आता तरी आमच्यावरती कृपा करा. असे म्हणून मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सारामृत पारायणाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली. त्याचवेळी अक्कलकोटला जाण्याचा योग आला. अक्कलकोटलाही जाऊन आलो. अक्कलकोटमध्ये असताना खरं तर तिथे रमेश भटजी भेटले, जिथे आम्ही समाधी मंदिरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालत होतो. जेव्हा अभिषेक घालून झाला तेव्हा त्या भटजींनी सांगितले, ताई तुम्ही खूप चिंतेत दिसताय. मी माझी परिस्थिती सांगितली तेव्हा त्यांनी सांगितले, काळजी करू नका, तुम्ही अक्कलकोटला आलात म्हणजे महाराजांचीच काहीतरी इच्छा असावी, तुमचे दिवस नक्की बदलतील. तुम्ही घरी गेलात ना की दिवस रात्र तारक मंत्र तुमच्या घरात लावत जा. ज्या कामात जाल ना त्या कामाला जाण्याआधी अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करा. खूप महत्त्वाचं काम असेल तर तारक तीर्थ पीत जा, याने तुमचे सगळं प्रश्न सुटतील, यश मिळेल आणि प्रगती होईल. त्यांनी सांगितलं ते मी ऐकलं. मी घरी आले आणि घरी आल्यानंतर मी तारक तीर्थ बनवू लागले, माझ्या पतीला देऊ लागले, घरात शिंपडू लागले. तारक तीर्थ आणि तारक मंत्र हे दोनही गोष्टी मी दिवस रात्र माझ्या घरात करू लागले. सहा दिवस फक्त उलटले असतील आणि सातव्याच दिवशी माझे चुलत दीर आमच्याच भागातील पंचायत समितीमध्ये सदस्य आहेत. त्यांनी सहज माझ्या पतीला सांगितले की आपण पंचायतीची जी काही कामं येतात ती वाटून घेऊयात. त्यावर माझे पती म्हणाले, कामांचं ठीक आहे, पण त्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सध्या तरी माझ्याकडे एक रुपयाही नाही आहे. खरं तर पंचायतीमधून एक पंचवीस लाखाचं काम आलं होतं आणि माझा दीर यांना सांगत होता की ते का आपण एकत्र करूयात, पण आमच्याकडे एकही रुपया नव्हता. त्यावेळी माझ्या कानात आणि माझ्या गळ्यात असणारे जे सोन्याचे दागिने होते ते मी विकले. माझ्या पतीला अगदी माहिती नाही. त्यातून चार लाख रुपये जमा झाले. ते मी माझ्या पतीला दिले आणि त्यांना सांगितले की तुम्ही कामं सुरू करा. मग माझ्या पतीने त्यांच्या भावाला ते चार लाख रुपये दिले. अजून एक पार्टनर घेतला आणि तिघांनी ते पंचवीस लाखाचे काम पूर्ण केले. आता त्याचे बिल यायला पुढचे सहा महिने बाकी होते. पुढचे सहा महिने आले आणि सहा महिन्यानंतर केलेल्या कामाचे बिल आले.
चार लाख जिथे गुंतवले तिथे वाटणीला सहा लाख आले. दोन लाखांचा प्रॉफिट झाला. त्यानंतर पुढे कामं वाढत गेली. ताई म्हणतात की पंचायतीतील सगळी कामं माझ्या दिराला आणि माझ्या पतीला मिळत गेली. जिथे ते काम शोधत होते, आयुष्य हरवून बसले होते, तिथे स्वामींनी चमत्कार करायला सुरुवात केली. मी दिवसरात्र तारक मंत्र म्हणत होते, तारक तीर्थ त्यांना प्यायला देत होते, स्वामींचे असंख्य पारायण करत होते आणि स्वामींना यांची प्रगती करा म्हणून सांगत होते. हळूहळू विहिरीची कामं, बोरिंगीची कामं, घरकुलांची कामं, सगळीच कामं ही माझ्या दिरांना आणि माझ्या पतीला मिळू लागली आणि त्या पंचायतीतील कामांनी आमची प्रगती व्हायला लागली. माझे पती निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने, खरं तर कुठलीही अपेक्षा न ठेवता प्रत्येक काम पूर्ण करायचे. दिवस रात्र उन्हातान्हात ते मेहनत करायचे आणि शेवटी त्याचं फळ मिळू लागलं. दोन वर्षांमध्ये त्या कामांमधून आमच्याकडे तब्बल तीस लाख रुपये जमा झाले. आणि मग आम्ही ठरवले, किती दिवस भाड्याच्या घरात राहायचं, आता स्वतःचं घर घेऊयात. आणि मग आम्ही तीस लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि त्या तीस लाखामध्ये आम्ही एक फ्लॅट बुक केला. तो फ्लॅट पन्नास लाखाचा होता, वीस लाखाचे लोन केले. आणि तुम्हाला सांगते, मागच्याच महिन्यात ते सर्व काही हप्ते जे आम्ही आमच्या फ्लॅटसाठी घेतले होते ते पूर्ण केले. स्वामी कृपेने आज पन्नास लाखाचे घर मिळाले. स्वामी कृपेने आज स्वतःची गाडी आहे. स्वामी कृपेने आम्ही आमच्याच भागात आज जमीनसुद्धा खरेदी केलेली आहे. खरंच एका क्षणी जिथे माझा पती चालू शकत नव्हता, हात हलवू शकत नव्हता, तिथे स्वामींच्या चमत्काराने माझा पती बरा झाला. आणि त्यानंतर फक्त आणि फक्त स्वामींमुळे माझा संसार सुखाचा झाला. बघितलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण झालं. आज माझे पती देखील स्वामी सेवा करत आहेत. फक्त आणि फक्त तोंडात ते स्वामींचंच नाव घेत आहेत. कुठेतरी शून्य झालेलं आयुष्य स्वामींनी पुन्हा पूर्ववत केलं. जन्मोजन्मी भोगलेली गरिबी दूर केली आणि आयुष्यात सुखाचे दिवस आणले. हा चमत्कार घडला तो तारक तीर्थाने, तारक मंत्राने आणि स्वामींच्या चमत्काराने. आज आयुष्य सुखात आहे, आनंदात आहे. खरं सांगते, आज सगळं काही उत्तम आहे. एका क्षणाला मी लोकांकडे मोलमजुरीचं काम करायचे, मात्र आज दिवस फिटले. स्वामींमुळे आज माझे भाग्य उजळले. आता माझ्या पतीची सर्व कामं उत्तम आहेत. शिवाय आमच्याच भागामध्ये माझ्या पतीची दोन किराणा मालाची दुकानं आहेत. ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आज प्रत्येक ठिकाणून आम्हाला चांगली इन्कम येत आहे. ही सगळी आणि सगळी आमच्या आयुष्यात असणारी स्वामी कृपा आहे. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, बघा या ताईंचं शून्य झालेलं आयुष्य स्वामींनी कसं चमकवून काढलं. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.